तेहतीस वर्ष हा कार्यक्रम न चुकता या प्रसंगी येणारे सगळी माणसं आज आज पण उपस्थित आहेत. आणि गेली तेहतीस वर्ष आम्ही सामाजिक भान आणि सामाजिक वसा करण्याचा प्रयत्न गेली तेहतीस वर्षात आम्ही करतोय. सामाजिक वसा घेऊन आम्ही गेली तेहतीस वर्ष काम करतोय. काही वृक्षारोपण, दहा हजार वृक्षांची लागवड असो, आज अशोक करंबेळकर साहेब सुद्धा इथे आहेत आणि त्यांनी आणि आम्ही सर्वांनी मिळून वृक्षारोपणचा कार्यक्रम, दहा हजार झाडं लावण्याचा कार्यक्रम हाती घेतला होता आणि तो आम्ही सक्सेस करून दाखवला. त्यानंतर स्पर्धा असो, मॅरेथॉन सारख्या स्पर्धा असो, निबंध चित्रकला स्पर्धा असो, ह्या पण स्पर्धा आम्ही स्पर्धा स्पर्धा या कार्यक्रमानिमित्त घेतल्या. तसेच गुणवंतांचे सत्कार असो, महिला बचत गटांचे सत्कार असो, ज्येष्ठ नागरिकांचे सत्-, सत्कार असो आणि दरवर्षी होणारा रक्तदान शिबिर असो, हे आम्ही कायमच करत आलेलो आहे. गेले तेहतीस वर्ष हे सामाजिक भान ठेवून आम्ही चालत आलेलो आहोत. ज्यावेळी श्रीधर नाईकांचा वारसा जपताना त्यांनी जी आम्हाला शिकवण दिली, त्यांनी जी आम्हाला त्यावेळी लहानपणी शिकवण दिली की सामाजिक भान ठेवून सामाजिक कार्य करून त्यानंतर समाजाचं भान ठेवून त्यानंतर राजकारणात येऊन काही, अ, राजकारणात आल्यानंतर त्या सामाजिक भान ठेवलं पाहिजे, हा त्यांचा वारसा आम्ही त्या ठिकाणी जपतो आहोत. खरं म्हणजे तेहतीस वर्षात या ठिकाणी येणारी न चुकता येणारी सुद्धा मंडळी आहेत, त्यांचं नाईक कुटुंबियांच्या वतीने मी खरोखरच आभार, आभार व्यक्त करतो. आबा दुकानदार असतील, आबू पटेल असतील, कोदे साहेब असतील, परब साहेब असतील आणि अशी अनेक मंडळी, साळगावकर साहेब असतील, भास्कर राणे असतील आणि या सर्वच मंडळी ही न चुकता या कार्यक्रमाला हजर राहतात. त्यांचं आता वेंगुर्ल्यावरून आलेलं आमच्याकडे, अ, पांढऱ्या पांढऱ्या असतील, हे सर्वच जण न चुकता या कार्यक्रमाला येतात आणि खरोखरच त्यांचा आभार मानणं खूप गरजेचं आहे. सामाजिक भान ठेवलं पाहिजे मी या अशा वेळी सांग-, अशासाठी सांगतोय, कारण त्यावेळी सुद्धा एक सामाजिक कर्तव्य पार करून त्यानंतर लोकांमध्ये जाऊन लोकप्रतिनिधी होण्याची एक प्रथा होती. म्हणजे सामाजिक भान ठेवून सामाजिक कार्य करताना सामाजिक कार्य करताना नंतर राजकारण आणि सामाजिक कार्य पहिलं आणि त्याच्यानंतर राजकारण करून राजकारणामध्ये स्थान आपलं निश्चित करण्याची एक प्रथा त्यावेळी पण होती आणि आजही ती आहे. पण आता खरं म्हणजे मी सांगेन की आता इथे अनिलभाई पण बसले आहेत, राहुलभाई पण बसले आहेत, पण आता मार्केटमध्ये साहेब चर्चा आहे की सरपंच व्हायचं असले तर दहा लाख रुपये लागतात, नगरसेवक व्हायचं असेल तर पंधरा वीस लाख रुपये लागतात.
जिल्हा परिषद सदस्य व्हायचं असेल तर चाळीस लाख रुपये लागतात आणि आमदार व्हायचं असेल तर मग एक वीस कोटी रुपये लागतात आणि खासदार व्हायचं असेल तर शंभर दीडशे कोटी रुपये लागतात. अशी प्रथा त्या ठिकाणी पडलेली आहे. पण सामाजिक भान ठेवून जर काम केलं, समजा हीच प्रथा आपण चालू ठेवली तर सामाजिक काम करणाऱ्यांना हे प्रोत्साहन मिळणार नाही, सामाजिक वसा जपणाऱ्यांना हे प्रोत्साहन मिळणार नाही. त्यामुळे आपण जो लोकप्रतिनिधी निवडतोय तो सामाजिक भान ठेवणारा निवडावा, म्हणजे तो मदतीला येईल. कोण कोणाचं रेशन कार्ड कशाला करेल, कोण ब्लड कॅम्प कशाला घेईल, कोण कोणाचे सत्कार कशाला करेल, हा विचार करण्याची आज खरं म्हणजे गरज आलेली आहे. ही जी आज आज जे राजकारणामध्ये आपण वापरतोय, फक्त आणि फक्त पैशाच्या पाठी सत्ता आणि सत्ता सत्तेतून परत पैसा आणि पैशातून परत सत्ता, असं हे राजकारण आज झालेलं आहे. पण सामाजिक भान जपायचं असेल तर सर्वांनी, म्हणजे इथे जागरूक मंडळी आहेत, त्यांनी हे भान जपलं पाहिजे. येत्या काळात असे लोकप्रतिनिधी आपण निवडून दिले पाहिजेत की ते समाजाचं समाजाचं काहीतरी देणं लागतं असं म्हणून काम करतायत, समाजात काही वावरतायत, अशा मंडळींना आपण देणं भाग आहे. मी नगरपंचायतचा एक किस्सा सांगेन, कारण मागच्या पाच वर्षात एक नगरपंचायतचं इलेक्शन झालं आणि बांदकरवाडीतील मंडळी इथे आहे की नाही माहिती नाही, पण एक बाई नगरसेवक लोकप्रतिनिधी बाजारातला तो एका बांदकरवाडीत जाऊन उभा राहिला, त्याचा तिथे काही संबंध नव्हता आणि काही संबंध नसताना तिथे गेल्या फक्त आठ दिवसात त्याने फॉर्म भरला, तिथे तो निवडूनही आला. तो फक्त पैशाच्या जीवावरती आला, तिथे काही त्याचा संबंध नव्हता. आज तोच वॉर्ड विकासापासून वंचित आहे आणि ते इथले लोक बांदकरवाडीचे असतील तर त्यांना सगळ्यांना माहिती असेल की तो वॉर्ड पूर्णपणे वंचित आहे. आणि अशा प्रकारचं काम तिथे झालं, कारण पैशाच्या जीवावरती जेव्हाही लोकप्रतिनिधी निवडून देतात तेव्हा विकासाशी त्याचा काही संबंध नसतो. त्यामुळे आजही तसा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आजही तो लोकप्रतिनिधी छातीठोकपणे सांगतोय की मी परत एकदा तिथे उभा राहिलो तर मी निवडून येईन, कारण विकास काम केले नाही, कुठेही आम्हाला निवडून उभा करा, मी निवडून येईन, अशा प्रकारचं वक्तव्य त्या लोकप्रतिनिधींना केलं जातं. म्हणजे फक्त पैशावरतीच लोकप्रतिनिधी पुढे यापुढे निवडून येणार काय, हा विचार करण्याची गरज आम्हाला तुम्हाला आहे. त्यामुळे हाच जो श्रीधर नायकांचा वारसा असेल, श्रीधर नाईक अशा ज्येष्ठ मंडळींचा वारसा असेल, तर तो जपण्यासाठी आपण सर्वांनीच प्रयत्न केला पाहिजे. सामाजिक भान आणि सामाजिक चळवळ ही मरण देता कामा नये, ती जिवंत ठेवली पाहिजे, हेच या प्रकार प्रसंगी मी सांगेन. मी नाईक कुटुंबाच्या वतीने सर्वच बचत गटांचे जे आले महिला आहेत, गुणवंत सत्कार करणारे आलेले जे सर्व विद्यार्थी आहेत आणि रक्तदान करणारे जे सगळे मंडळी आहेत त्यांचा सर्वांचा आभार व्यक्त करतो.